नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे, जाणून घेऊयात. बीड जिल्ह्यातील केज येथील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचे पडसाद विधानसभेतही उमटले आहे. सरपंच देशमुख ह्या हत्या प्रकरणामुळे बीडचा बिहार झालाय का, अशी चर्चा रंगली आहे. हिवाळी अधिवेशनाच्या अखेरच्या दिवशी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अंतिम आठवडा प्रस्तावावर आपली भूमिका स्पष्ट केली. भाजप आमदार सुरेश धस यांनी पीक विमा योजनेमध्ये होणारा घोटाळा उघडपणे केला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुरेश धस यांच्या मुद्द्यावरची मुद्द्याची दखल घेतली आहे. त्याच पाठोपाठ रोजगार हमी योजनेत एकट्या परळी तालुक्यातील चारशे कोटी रुपयाचा घोटाळा झाला आहे. रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून कार्यकर्त्यांनी बोगस विहिरीचे बिल उचलून मोठा घोटाळा केला असल्याचं एका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी नाव न सांगण्याच्या अटीवर सांगितले आहे. तर तालुक्यातील जवळपास दहा हजार विहिरीची मंजुरी घेत जवळपास सत्तर टक्के विहिरी फक्त कागदपत्रावर दाखवण्यात आले असून यात मोठा घोटाळा झाला असल्याचे निष्पन्न होत आहे. नवनिर्वाचित रोजगार हमीचे मंत्री भरतशेठ गोगावले हे व राज्य सरकार यामध्ये काय दखल घेतात हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरलं आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं मतही तेवढंच महत्त्वाचं आहे. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.